दरम्यान घडलेली घटना योग्य नाही, आमचा पक्ष मारहाणीचं समर्थन करणार नाही, पोलीस चौकशी करतील अशी प्रतिक्रिया मंत्री Hasan Mushriff यांनी व्यक्त केली आहे. तर तुम्ही प्रश्न विचारायचे नाही, प्रश्न विचारला तर मारू झोडू अशी भूमिका योग्य नसल्याची जोरदार टीका Jitendra Awhad यांनी केली आहे.
नाही, बरोबर आहे ना. शेवटी आपण हे लोकशाहीचं राज्य आहे. या लोकशाहीमध्ये अनेक लोकांची मतमतांतर असतात. त्याचा मुकाबला आपण असं विचारणच केला पाहिजे, असं गुद्द्यावरून चालणार नाही. आणि शेवटी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस आहेत ना, त्याला पोलिसांच्याकडे देऊन टाकायचं, रिकाम व्हायचं.
तुम्ही प्रश्न विचारायचे नाही, प्रश्न विचारले तर मार खाल, आम्ही सत्तेत आहोत, मारू झोडू, काही तुम्ही करू शकत नाही, असं महाराष्ट्राला क्लिअर कट सांगतायत ते, उघड्या उघडपणाने सांगतायत. काल सुद्धा छावा संघटनेच्या काही असं काही उग्र आक्रमक असं काही केलं नव्हतं, कोणाला इजा होईल, कोणाच्या अंगावर गेले होते, असं काही झालं नव्हतं. पण नंतर धरून मारले. त्यांना मारणाऱ्यांची राजकीय ताकद प्रचंड आहे, प्रशासकीय ताकद प्रचंड आहे, पोलीस गुलाम आहेत त्यांचे, गुलाम आहेत गुलाम. काय पद्धतीने मारतात, वा वा, मस्त, एकदम मस्त.